ते आता मला माहिती नाही, पण आपण आपल्या भूमिकेशी स्पष्ट असणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं काम आहे आणि त्यामुळं अशा प्रकारची काही विचारसरणी वाढू शकणार नाही.
साहेब, सोलापूरच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा प्रकल्प साकारला जातोय, पंधरा हजार घरे होत आहेत, त्याही कार्यक्रमाचं काही निमंत्रण दिलं तुम्ही यावं तिथं म्हणून?
त्याचं मी अजून तरी नाही मला, पण त्याचं मी कौतुक करतो. आडम मास्तरांचंही मी कौतुक करतो की मी त्यांना नेहमीच म्हणतो तो गरिबीतून आलेला कार्यकर्ता आहे आणि ज्या तऱ्हेनं तो त्यांनी एक प्रोजेक्ट केला, हा दुसरा प्रोजेक्टही करतो, त्याचं मी अभिनंदन करतो. खरं म्हणजे राजकीय पक्षाच्या असलं म्हणून त्याचा द्वेष करणं, त्वेष करणं अशा प्रकारे भूमिका असता कामा नये.
साहेब, आपण गृहमंत्री असताना बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा एक मोठा प्रकल्प सोलापूरमध्ये साकारलेला होता, पंतप्रधान त्या दौऱ्यावरती येत आहेत, पुन्हा एकदा ते सुरू व्हावं, सोलापूरचं भलं होईल, देशाचंही भलं होऊ शकेल, असे काही विनंती आपण या माध्यमातून करा, मीडियाच्या माध्यमातून
काय असं आहे, ते बांधकाम झालेले बी एस एफचं इथं टाकळीला अजून त्याचं काही आता पाच वर्ष होऊन गेले तर अजून त्याच्यामध्ये काही झालेलं नाही, फर्निचर नाही, काही नाही. त्यांनी त्यांचे त्यांचे जे लोक आहेत तिथले त्यांनी कॉग्निझन्स घ्यावा त्याचा. आणि जे हुन्नूरला भूमिपूजन झालं आहे,
सीमा सुरक्षा दल,
हन्नूरला हा सीमा सुरक्षा झाला, S S B
नाही, S S B, सशस्त्र सेना बल,
सशस्त्र सशस्त्र सेना बल, म्हणजे मी दोन्ही युनिट आणलेले होते इथं, पण ते आता त्याचं कॉग्निझन्स घेत नाहीत, त्याला आपण काय करणार.
सश.
त्याच्याकरता आता कोण खासदार होईल ते नाटक सुद्धा चालू झालं तरी अजून तुम्ही झोपेत आहे वाटतं.
नाही, आता चंद्रकांत दादा असं म्हणाले की भाजपच्या कुठल्या नेत्यांनी ऑफर दिल्या कल्पना नाही, मात्र नितीन गडकरी हे त्यांचे चांगले मित्र आहेत, त्यांनी कदाचित बोलता बोलता असं म्हटले असतील की सुशील कुमारजी आपण किंवा प्रणितीताई यांना पक्षामध्ये आपण यावं अशी ऑफर दिली असेल, तरी असा अंदाज व्यक्त केलेला आहे.
त्यांच्यापैकी कोणीही म्हटलेलं नाही आणि ज्यांनी मला ऑफर दिली ते नाव मी सांगणार नाही.
साहेब,
काय हे गुप्त गोष्टी असतात, कसं सांगणार?
पण चंद्रकांत दादा असं देखील म्हणालेले आहेत की महाराष्ट्रातल्या राजकीय चांगल्या सुसंस्कृत घराण्यापैकी सुशील कुमार शिंदे यांचं एक घराणं आहे, तर प्रणितीताई जर का आमच्या पक्षात आल्या तर आम्ही त्यांचं स्वागत करू
स्वागतच करू.
ते त्यांना वाटतं असं, ठीक नाही, ते वाटतं त्यांना.
असं म्हटलेलं आहे. या ऑफरकडे आपण कसं पाहताय? जाहीर ऑफर.
आता ते प्रणितीच्या मनामध्ये काय आहे, ती इंडिपेंडंट आहे, मी काय करू शकणार? She is mature.
त्यांनी असंही म्हणाले की सुशील कुमार शिंदे किंवा प्रणिती शिंदे दोघे आले तर भाजपमध्ये त्यांचं स्वागतच आहे. ते तुमचंही नाव घेतलं.
स्वागत तर करणारच ना, स्वागत आल्यानंतर स्वागत केलंच पाहिजे.
भाजपचे नेते आशिष देशमुख ते असं म्हणतात की दोन माजी मुख्यमंत्री काँग्रेसमधले त्यांचं भाजपमध्ये प्रवेश होणार आहे.
मला माहिती नाही पण कोण आहे दुसरे ते, मी तर नाही.
सर, आज आपली भेट झाली चंद्रकांत दादांनी, काय निमित्त होतं या भेटीमागचं, काय सांगा?
साहित्य
नाही, त्याने आमंत्रण दिलं. आपल्या सोलापूरला नाट्यसंमेलन होतं बा शंभरावं, त्याच्याकरता त्यांनी यावं म्हणून मला आमंत्रण दिलं. ते चांगली प्रथा आहे. त्यांनी म्हणजे आपलं संपर्कमंत्री, पालकमंत्री येतात, त्या लोकल लीडर्सना अशा प्रकारे आमंत्रण देतात, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. नाहीतर ते पार्टीचं होऊन जातं. पण त्यांनी ते तसं केलं नाही. सगळ्यांनी आलं पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे, तीही सुसंस्कृत आहे.
सर, आपण देखील काम केल्याच्या आठवणी तुम्ही सांगितलात त्यांना, असं तेही म्हणाले. काय आठवणी आहेत ते सांगितलं तर बाकीच्याही लोकांना.
आता मी नाईट हायस्कूलमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना, कॉलेजच्या बाहेर असताना सुद्धा मी नाटकामध्ये कामं केलेली आहेत. स्त्री पार्टीसुद्धा काम केलेलं आहे.
साहेब, आगामी लोकसभा पाहता
नाही, खरं तर साहेब या भेटीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल काही चर्चा झाली का? किंवा कारण अशी चर्चा एक बाहेर येते की त्याबद्दल एक चर्चा झाली आणि आपण भरभरून सावरकरांचं कौतुक केलं असं देखील बोलतो.
नाही नाही, सावरकरांच्या विषयी मी तर नेहमीच बोलतो की त्यांना त्यांना देखील सांगितलं की सावरकर त्यांना कळलाच नाही. म्हटलं की सावरकरांनी पतित पावन मंदिराच्या वेळेस भंगी हा शब्द वापरायचा नाही, तर त्या ठिकाणी दलिताच्या हस्ते त्यांनी पायाभरणी केला रत्नागिरीला, आणि हा खरा संदेश त्यांनी दिला सावरकरांनी जो केला, तर तो जो प्रचार आहे तो तो त्यांनी केलाच नाही आणि उलट अस्पृश्यता वाढवण्याचं काम तिथं होतं.
साहेब आगामी लोक.
म्हणून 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 आम्ही त्यांना मी सांगितलं, माझ्याकडे तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे सगळे ग्रंथ आहेत सा सावरकरांचे, पण त्यांना नेमकं जे सोयीचं आहे ते करतात, त्याला आपण काय करणार?
एक मिनिट. स्वातंत्र्य सावरकर भाजपला कळालं नाही सावरकर असं म्हणायचं, भाजपच्या नेत्यांना कळालं नाही.
सांगितलं ना, अतिशय स्पष्ट सांगणं बरोबर नाही ना.
तुमचं काय?
पण दलितांच्या विषयी सावरकर त्यांचं प्रचंड अशा प्रकारचं काम आहे, ते त्यांना समजलेलं नाही असं मी इथंच नाही, जगन्नाथराव जोशी आणखी कोण होते, तर दिल्लीला द्विराष्ट्रीय पद्धतीचं एक भाषण होतं, त्यावेळेस मी केलं. रा राष्ट्रीय सरसंघाचे संचालक होते त्यांच्याही पुढे बोललेलो आहे मी. ते काही मी लपून छपून नाही.
ओके.